Hi friends,
Hi friends, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab.
first mummy food lab.
कसे आहात तुम्ही सर्व?
कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना?
मस्त ना?
मस्त राहा
मस्तच राहा अशी स्वामी समर्थचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करतो.
प्रार्थना करते आणि आजच्या video सुरुवात करतो.
तर फ्रेंड्स, आजचा new video आहे Jewellery organise, कशी करायची ठेवायचं ते.
तो फ्रेंड्स, आजचा video हा आहे jewellery.
तर बघा इकडे ना मी ना हे असं माझ्याकडे ऑलरेडी ऑर्गनायझर होतं, म्हणजे हे माझे केकचं ऑर्गनायझर आहे. मी ह्याच्यामध्ये नोझल्स वगैरे ठेवायची, पण आता थोडंसं चेंजेस करते म्हणून हे माझ्याकडे दोन ऑर्गनायझर आहेत. तर ह्यामध्ये आपण ठेवणार आहोत इयरिंग्स वगैरे, म्हणजे बघू काय काय आपण ह्याच्यात ठेवू शकतो असं, आणि कशी सेट करायची ते दाखवू.
तर फ्रेंड्स, video स्किप न करता पूर्ण बघा.
तर फ्रेंड्स, आता इथे आम्ही टाकणार आहोत जरुरी.
किवी jwellery कशी बोलते ऐका. हा बोल बोल jwellery बोल, बोल ना jwellery बोल, बोल एकदा अजून. किवी jwellery कशी बोलते ना हे एकदा ऐका. बोल.
jwellery.
बॉक्स म्हणजे अशाच ह्या लेबलला लावून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला असे झटपट काढताही येतात आणि ते व्यवस्थित सुद्धा राहतात. इथे बघू शकता तुम्ही, असं ठेवा किंवा असंही राहिले ना तरी ते आरामात ह्याच्यात राहतात. तर आपल्याला आपण हे असेच ठेवून द्यायचे, जेणेकरून ह्याचा जो मागचा जो कपडा आहे ना, हे जे आहे ना, त्यामुळे हे कानातल्याची शाईन बिलकुल पण जात नाही, तशीच्या तशीच राहते.
तर फ्रेंड्स, माझे इयरिंग्स आहे ना ऑर्गनाईज करण्यामध्ये बराच वेळ गेला. कोणत्या कप्प्यात कोणते इयरिंग्स ठेवू हे मी इथून तिथून करत होते, म्हणजे ह्या खाण्यातून त्या खाण्यात टाकू का असं हे होत होतं. तर इथे तुम्ही बघू शकता.
घेतले माझ्यासाठी सांगू लहानपणीच आहे हे, माझ्या आईने घेतलंय. आणि हे माझ्या पप्पांनी कोणतं घेतलंय? माझं गिफ्ट फक्त पप्पाचं काय आहे सांगू?
तर इथे सुद्धा बघा का इयरिंग्स आहेत ना असे कागदासकटही बसत नव्हते. कागदासोबत लावलेले कधीही सोपे राहतात, कारण की इयरिंग्स
तर फ्रेंड्स बघा, मी ना असे कॉटन्स टाकून घेतलेले आहेत ह्याच्यामध्ये, दिसतच असेल तुम्हाला. आणि हे माझे सगळे इयरिंग्स आहेत. तर मी तुम्हाला एक एक इयरिंग्स दाखवून ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करणार, टाकणार आहे, कारण की ह्याने माझं इयरिंग्स खूप ऑर्गनाईज आहे. इथे अजून कॉटन लावायचं आहे, तो मी आणायला पाठवलं आहे ईशीला. तर इथे ना मी एवढे असं ह्याच्यामध्ये जर असे कॉटन लावून ठेवले ना तर आपली ज्वेलरी खूप छान राहते आणि त्याची चमक निघत नाही. तर इथे मी अशा प्रकारे हे कॉटन्स लावलेले आहे. आता बघा, मी तुम्हाला एक एक दाखवते मी कशा प्रकारे.
तर आहे ना ह्यातले काही इयरिंग्स मी यूज पण केलेले आहेत आणि काही नवे कोरेच आहेत. तर इथे मी हे तुम्हाला असे सगळे दाखवत आहे की मी कोणते कोणते रेग्युलर यूज आणि मी कधी कोणते साडीसाठी वेअर करते ते. तर इथे तुम्ही बघू शकता.
सुद्धा आहे साडीवरचे, हे छान दिसतात. हे पण मी इथेच ठेवते ह्याच्याच बाजूला. त्याच्यानंतर ह्या बुगड्या आहेत, तुम्ही बघू शकता तुम्ही ह्या बुगड्या आहेत. तर हे सुद्धा मी इथेच ठेवते. ह्या साडीवर वगैरे पण ह्या छान वाटतात. त्याच्यानंतर हे माझे मोतीचे आहेत, हे जीन्सवर वगैरे किंवा ड्रेसवर छान वाटतात. हे ह्या साईडला ठेवते.
तर फ्रेंड्स,
हे सुद्धा आहे, हे सुद्धा जीन्सवरचे आहे किंवा ड्रेसवर असं तुम्ही घालू शकता. हे मी रेग्युलर यूज करते म्हणून हे इथेच ठेवणार आहे. हे सुद्धा ड्रेसवरचे आहेत माझे, हे इथेच ठेवते. हे सुद्धा आहे ड्रेसवरचे किंवा साडीवर, हे सुद्धा साडीवर किंवा ड्रेसवर छान वाटतात. हे मी असेच ठेवते कारण की हे असं ह्याच्यासोबत ठेवलेले पण छान राहतात. हे जर बसत असेल ना फ्रेंड्स तर तुम्ही तसेच ठेवा. हे बघा, हे सुद्धा खूप छान आहे. हे सुद्धा मी साडीवर किंवा ड्रेसवर वेअर करते. हे जीन्सवर किंवा ड्रेसवर तुम्ही घालू शकता, पण हे पूर्ण ह्यामध्ये नाही बसणार. म्हणून हे काढून हे बघा, खूप मोठे आहेत ना, हे मी इथेच ठेवते. काढून टाकून. त्याच्यानंतर हे सुद्धा आहे, हे सुद्धा आहे बघा.
हे सुद्धा आहे, हे माझे सध्या फेवरेट आहे. साईडमध्ये निघाला आहे. हे सुद्धा आहे. हे बघा, हे रेग्युलर यूजसाठीचे आहे. हे सुद्धा रेग्युलर यूजचे आहे. हे पण आहे. हे प्लास्टिक सकटच ठेवते, ते शाईन लवकर जात नाही. हे सिल्वर आहे. हे छोटेसे आहे, हे इशीचे आहेत नेकलेसवरचे. हे बघा, हे रेग्युलर यूज आहे.
तर माझ्याकडे जे काही गोल्डन प्लेटेडमध्ये होते आर्टिफिशियल, हे सर्व मी इथे ऑर्गनाईज केले. आता सिल्वर दाखवते.
आता हे झाले माझे गोल्ड, म्हणजे सगळे गोल्डन गोल्डवाले आहेत, म्हणजे आर्टिफिशियल आहेत, रिअल गोल्ड नाही आहे, पण हे सगळे असं गोल्डन ह्याच्यातले आहेत. आता तुम्हाला सिल्वरमध्ये दाखवते.
तसंही मी ना सर्व सिल्वर आणि गोल्डवाले असे वेगवेगळे एका बॉक्समध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेले होते. इथे बघू शकता, हे माझं फक्त सिल्वरचंच बॉक्स आहे, ज्यामध्ये फक्त असं सिल्वर प्लेटेडवाले आहेत आणि ते छान म्हणजे त्यांना असं वेगळ्याच ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, गोल्डनच्या बॉक्समध्ये नव्हते ठेवलेले. तर आता ते सुद्धा मी इथे ऑर्गनाईज करून घेत आहे, जेणेकरून मला एकाच बॉक्समध्ये सर्व गोल्डन आणि सिल्वर असे दोन्हीही मिळतील. तर इथे बघू शकता, काही माझे इयरिंग्स वृंदावनमधले आहेत. आम्ही फिरायला गेलो होतो ते आम्ही वृंदावनमधून घेतलेले.
हे एक आहे, हे मी इकडे घेतलेले जुहू चौपाटीला, 30 रुपीजचेच आहे ते. हे पण मी वृंदावनमध्ये घेतलेले आहे. हे बघा, छान वाटतात ना, राधाकृष्णाचे आहे. हे बघा, हे बघा, हे पण आहे, हे पण आहे. त्यानंतर हे पण आहे, बघू शकता तुम्ही. हे मी ना सांताक्रूजला दिलेले आहे, माझ्या बहिणीने घेतलेले आहे. हे बाकीचे कडे आहेत. हे बघा, हे पण एक आहे. हे सगळे वृंदावनमध्ये घेतलेले आहेत. हे ना सेटवरचे आहे, त्याच्यावरती सेट पण आहे आणि त्याच्यावरचे आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझं इयरिंग सेक्शन कसं वाटलं आणि ऑर्गनाईज केलेलं कसं वाटलं, तर हे बघा किती छान वाटतंय ना. ते तुम्ही जर अशा प्रकारे ठेवलं तर तुम्हाला ऑन the spot कोणते इयरिंग्स घालायचे ना हे सुद्धा कळतं. तर त्यामुळे तुम्ही पण असं ऑर्गनाईज करून घ्या आणि तुम्हालाही छान वाटेल हे. आणि आपले इयरिंग्स पण खूप छान राहतात, त्याची शायनिंग बिलकुल पण तर फ्रेंड्स बघा, असे तुम्हाला इयरिंग्स असे तुम्हाला भेटतात. मी काही काहींना हे असंच लावून ठेवलेलं आहे, जेणेकरून असं लावलं ना तर आपले इयरिंग्स खरोखर खराब होत नाही. आणि जर ते तुमच्याकडे जर ह्या बॉक्समध्ये बसत असेल तर ठीक आहे, नाही बसत असेल ना तर तुम्ही खाली असं कॉटन टाकून पण त्यामध्ये ते ठेवू शकता. तर मी असे काही काही याच्यामध्ये कॉटन टाकलेले आहे, जेणेकरून आपल्या इयरिंगचे ना पॉलिश बिलकुल पण जात नाही, ते जशाच तसेच राहतात. आणि तुम्ही असे छान प्रकारे मेंटेन करून ठेवू शकता तुमची jwellery. इथे बघा, आणि हे जे मोठे मोठे आहे ना, तर मी इथे मोठं हे मोठे बसण्यासाठी आहे ना, असं ह्याच्यामधला हा जो हे आहे ना डिवायडर आहे ना, तो काढलेला आहे. तर तुम्ही असे मोठे मोठे पण ठेवू शकता. हे बघा, इथे इथे हे मी असे डिवायडर काढलेलं आहे, तर तिथे तुम्ही मोठे इयरिंग्स पण ठेवू शकता. ते छोटे इयरिंग्स आहेत, एकामध्ये दोन दोन इयरिंग्स पण बसतात, पण ते दोन दोन एकासोबत ठेवले ना तर त्याचं म्हणजे काळपटपणा चढतो लवकर. तर एक एक एकत्र न ठेवताय ना तुम्ही दोन्ही असं वेगवेगळं ठेवू शकता. आणि बघा इथे कसं असे छोटे छोटे पार्टिशन्स आहेत, तर तुम्ही त्यामध्ये व्यवस्थित ठेवू शकता. आणि तुमच्या इयरिंग्सला लवकर काळपटपणा येऊ नये ना, म्हणून तुम्ही कसं कॉटन वगैरे टाकून पण व्यवस्थित आपले इयरिंग्स राहतात. तर तुम्हाला हे माझं इयरिंग्स ऑर्गनायझेशन कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलला नुसतं सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येतील माझ्या video चे आणि मलाही मोटिवेशन भेटेल. जर फ्रेंड्स तुम्हाला माझा इयरिंग्स ऑर्गनायझर कसं वाटलं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.